गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामस्थांमध्ये संताप आहे. घटनाच तशी आहे, चिमुरडीवर अत्याचार करून तिला ठार करण्यात आलाय. अतिशय वाईट पद्धतीनं ही हत्या करण्यात आली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर खळबळ माजली. मोर्चेकरी सध्या आक्रमक झालेले आहेत. पोलिसांकडून त्यांना आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या मोर्चेकरी करतायत. चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात सध्या संपूर्ण मालेगावकर आक्रमक झालेले आहेत. किंबहुना महाराष्ट्रभर या घटनेचे पडसाद उमटतायत. घटनेतल्या कुकर्म केलेल्या गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी राज्याच्या सगळ्या स्तरांमधून करण्यात येते. गावकरी आक्रमक झालेले आहेत. मोर्चा काढण्यात येतोय आणि सध्या पोलिसांकडून या मोर्चेकऱ्यांना आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आहेत मालेगावात. संपूर्ण नाशिककर आणि मालेगावकर आक्रमक झालेले आहेत, न्यायाची मागणी करतायत. हा संपूर्ण Jan Aakrosh Morcha निघालेला आहे. ही दृश्य आहेत, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत मालेगावात. मालेगावात चिमुकलीवर जो अत्याचार झाला, अत्याचारानंतर तिला निर्घृणपणे ठार करण्यात आलं आणि या संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ सध्या मालेगावकर आणि नाशिककर आक्रमक झालेत. किंबहुना या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटतायत. मन हेलावून टाकणारी अशी घटना घडली आहे मालेगावमध्ये. चिमुकलीवर नराधमानं अत्याचार केलेला आहे आणि याचाच संताप सगळ्याच स्तरांमधून व्यक्त करण्यात येतो. आपण पाहू शकतो ही आत्ताची ताजी दृश्य आहेत. मोर्चेकरी आक्रमक झालेले आहेत. त्या नराधमाला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून आणि मोर्चेकऱ्यांकडून करण्यात येते आणि या संदर्भात सध्या पोलीस या मोर्चेकऱ्यांच्या गर्दीला आटोक्यात आणण्याचे प्रयत्न करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.